9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिवस असतो. त्यामुळे या दिवशी शासकीय सुट्टी जाहीर करावी अशी मागणी बिरसा ब्रिगेडच्या वतीने करण्यात आली आहे. बिरसा ब्रिगेड अध्यक्ष डॉक्टर अरविंद कुळमेथे यांच्या नेतृत्वात 1 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी यवतमाळ यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री, आदिवासी विकास मंत्री यांना या मागणीचे निवेदन देण्यात आले. सन 1994 संयुक्त राष्ट्राच्या संघाच्या आदेशान्वये भारत सरकारने जागतिक आदिवासी दिवस उत्सव साजरा करण्याचे ठरविले आहे. या दिवशी देशात आदिवासी जागतिक दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा आदिवासींचा संविधान हक्क दिवस आहे. महाराष्ट्रातील आदिवासी मोठ्या संख्येने आहेत. ते एकत्र येऊन भारतीय संविधानाचे वाचन करतात. सोबतच आदिवासी संस्कृती जतनासाठी सांस्कृतिक कार्यक्रम व आपल्या हक्क अधिकाराचे प्रबोधन कार्यक्रम घेत जागतिक आदिवासी दिवस उत्सव साजरा करतात. आदिवासींच्या अस्तित्व अस्मितेचा हा दिवस असल्याने दरवर्षी 9 ऑगस्टला आदिवासी दिनाची शासकीय सुट्टी जाहीर करा अशी मागणी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आली आहे, अशी माहिती डॉक्टर अरविंद कुळमेथे यांनी याप्रसंगी बोलताना दिली.
आज जिल्हाधिकारी यवतमाळ यांना 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त शासकीय सुट्टी ही जाहीर करावी या संदर्भातलं निवेदन बिरसा ब्रिगेडच्या वतीनं देण्यात आलं आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिवस म्हणून पूर्ण विश्वामध्ये जाहीर केला आणि त्याच पद्धतीनं या भारत देशामध्ये सुद्धा संपूर्ण आदिवासी समाज हा जागतिक आदिवासी दिवस म्हणून 9 ऑगस्ट साजरा करतोय. परंतु अजूनही या देशामध्ये, भारत देशामध्ये अजूनही 9 ऑगस्ट ही शासकीय सुट्टी म्हणून जाहीर केली नाही. त्यामुळे बऱ्याचशा कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना आणि जे जे माणसं काम करतात शासकीय, त्या माणसांना हा जागतिक आदिवासी दिवस साजरा करता येत नाही. त्यामुळे या दिवसाची सुट्टी शासनानं आपल्या स्तरावर शासकीय सुट्टी म्हणून जाहीर करावी, जेणेकरून सर्व आदिवासी समाज हा 9 ऑगस्ट दिवस जागतिक आदिवासी दिवस म्हणून साजरा करतील. या दिवसाला संपूर्ण आदिवासी समाज हा आपापले सांस्कृतिक कार्यक्रम, आपापले पारंपरिक कार्यक्रम याचं सादरीकरण करतोय. तसंच जे आपले हक्क अधिकार आहे या संदर्भातले सुद्धा प्रबोधन होतात आणि या संदर्भातली सुद्धा जनजागृती समाजामध्ये होते आणि जे जे आदिवासींवर अन्याय अत्याचार होतात त्या संदर्भात लढा लढण्याचं सुद्धा नियोजन केलं जात आहे. आणि याच निमित्तानं जे आदिवासींना संविधानामध्ये हक्क अधिकार बहाल केले त्याचं संरक्षण कसं करता येईल त्यासाठी सुद्धा आदिवासी समाज एकत्रित येऊन नियोजन करतोय आणि एक लढा उभारतोय आणि एक समूहाने एक आदर्श संस्कृतीचं सुद्धा या दिवशी प्रदर्शन करतोय. त्यामुळे हा 9 ऑगस्ट आदिवासी अस्मिता दिवस, आदिवासी जागतिक दिवस म्हणून संपूर्ण देशभर साजरा करत असल्यामुळे या दिवसाची सुट्टी शासनाने आपल्या स्तरावर जाहीर करावी एवढी शासनाला विनंती आहे. मी डॉक्टर अरविंद कुडमेथे, बिरसा ब्रिगेड, महाराष्ट्र राज्य.